क्षणभर व्यक्त करणार आहे, भावना व्यक्त करणार आहे.
नमस्कार, मी हिमांगी रवींद्र पवार. मी मी माझ्या वडिलांचं नाव लावते, यात मला अभिमान पण आहे आणि गर्व पण आहे. यासाठीच नाही की ते माझे वडील आहेत, पण यासाठी सुद्धा की ते मराठी शिक्षक आहेत. एक प्रसंग सांगू इच्छिते. आठवी, नववी आणि दहावीला असताना इंग्रजी शिकवायला माझे वडील होते आणि आठवीला तर क्लास टीचर होते. एक्झाम्स व्हायच्या तर प्रत्येक एक्झाम संपल्यानंतर प्रत्येक टीचर्सकडे त्यांचे पेपर्स जायचे. माझेही पेपर इंग्रजीचा वडिलांकडे जायचा. तर तो माझ्यासमोर पप्पा चेक करायचे की काय चुकलंय, काय बरोबर आहे असं. तर स्टार्ट टू एंड ते मला सगळं सांगायचे की तू इथे चुकली आहेस, इथे बरोबर आहेस, इथे तू ग्रो करू शकत होतीस. तर मी सांगायचं की हा पप्पा ठीक आहे, एखादा मार्क्स वाढवून द्या, पण त्यांनी तसं कधी केलं नाही. म्हणजे त्यांनी माझे कधी मार्क्स वाढवलेही नाही आणि कधी कमी केलेही नाही. आज हेच सांगू इच्छिते की जरी सेवापूर्ती ही त्यांची एका शाळेतून किंवा एका संस्थेतून जरी होत असली, पण जीवना अजूनही प्रवास आहे की ज्यात अनेक विद्यार्थी त्यांच्या हाताखालून जातील ह्या ना त्या कारणाने, आणि त्यातून कदाचित त्यांना सेवापूर्ती मिळणार नाही. आणि शेवटी मी माझ्या आईबद्दल बोलू इच्छिते की जितक्या प्रामाणिकपणे वडिलांनी त्यांची ड्युटी निभावली, त्याच प्रामाणिकपणे आईनेही वडिलांना साथ दिली. असं म्हणतात की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, हे तुम्ही कदाचित फक्त म्हटलं असेल, पण मी ते अनुभवलंय. आणि अशा आई वडिलांना मी कोटी कोटी प्रणाम करते आणि माझे मनोगत संपवते. धन्यवाद.
यानंतरचं मनोगत आमच्या मोठ्या वहिनी सुप्रिया वहिनी सुप्रिया पवार या.